अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, मी आज एक स्पेशली व्हिडिओ बनवतोय, तो म्हणजे इयत्ता अकरावीला प्रवेश घेतलेल्या सायन्सच्या विद्यार्थ्यांकरिता. अ, विद्यार्थी मित्रांनो, मी अ, अ, आता मागील काही वर्षापासनं अ, Kalptaru अकॅडमीच्या माध्यमातून अकरावी बारावीचं प्लस नीट आणि सी ई टीचं दोन वर्षाचं कोचिंग कल्पतरूच्या माध्यमातून आम्ही राबवतो आहे. तर मी बऱ्याचशा कॉलेजला सेमिनार घेतले अकरावीच्या, तर बऱ्याचशा मुलांनी आणखी अकरावीची ट्युशन नाही लावली आहे आणि त्यांना नीट किंवा सी ई टी करायचं आहे. अ, तर अशा मुलांसाठी हा स्पेशली व्हिडिओ बनवतो आहे. बघा मित्रांनो, अकरावीचं आणि बारावीचं हे दोन्ही वर्ष नीट आणि सी ई टीच्या परीक्षेच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचं आहे, जे डबल ईच्या सुद्धा, कारण अकरावीचं प्रत्येक टॉपिक तुम्हाला नीटमध्ये आणि बारावीमध्ये अभ्यासक्रममध्ये कामी येणार आहे. आणि सोबतच हा जो नवीन अभ्यासक्रम आहे स्टेट बोर्डचा, तो टोटली अकरावी आणि बारावीचे बरेचसे टॉपिक रिलेटेड आहे मित्रांनो, म्हणून तुमचे अकरावीचे कन्सेप्टसुद्धा क्लिअर असायला पाहिजे. आता माझ्याकडे बारावीची बॅच सुरू आहे, त्याच्यामध्ये बरेचसे मुलं नवीन आले, तर त्यांना खूप त्रास जात आहे मित्रांनो. त्यांचे रिव्ह्यूज घ्या तुम्ही, त्यांचे अभिप्राय घ्या आणि अकरावीकडे दुर्लक्ष करू नका मित्रांनो. जर तुमचं अकरावीचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्हाला बारावी फार सोपं जाईल शिकायला. म्हणून तुम्ही अकरावीपासूनच क्लासेस जॉईन करा. कोणत्याच कॉलेजमध्ये पूर्ण अभ्यासक्रम करून दिला जात नाही, हे एक त्रिकालबाधित सत्य आहे, हे कोणी नाकारणार नाही. कॉलेजवाल्यांनाही विचारा, तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण करून देता का? नाही देणार, होतच नाही, शक्यच नाही. पण ट्युशनमध्ये मित्रांनो आम्ही एक्स्ट्रा क्लास घेतो, सुट्ट्या देत नाही जास्त आणि पूर्ण अभ्यासक्रम करून देतो. म्हणून ज्या इयत्ता अकरावीच्या मुलांना नीट आणि सी ई टीची आणि बोर्डची पण चांगली तयारी करायची असेल तर अकरावीपासूनच ट्युशन जॉईन करा मित्रांनो. आमच्याकडे आत्ताच एक ऑगस्टपासून सेकंड बॅच जॉईन झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. आता पंधरा ऑगस्टनंतर थर्ड बॅच सुरू होत आहे. तुम्ही जॉईन करा, आम्ही तुमचं प्रत्येक ईच अँड ईच टॉपिक करून देऊ. आता काही मुलं म्हणचं असं म्हणणं आहे की सर आम्हाला नीट आणि सी ई टी नाही करायचं आहे, प्लेन बारावी अकरावी बारावी करायचं आहे. मला सांगा, तुम्हाला बारावीचे पर्सेंटेज पुढे कुठे मॅटर करणार आहे? प्लेन बी एस सीला जरी प्रवेश घ्याल ना मित्रांनो, तरी चांगल्या कॉलेजला बारावीच्या पर्सेंटेजच्या बेसवर प्रवेश मिळणार आहे. म्हणजेच बारावीचे पर्सेंटेज महत्त्वाचे आहे की नाही? नंबर एक. नंबर दोन, तुम्हाला जर हॉस्टेलला प्रवेश घ्यायचा असेल S C S T N T S B C V J मुलांना, तर बारावीनंतर हॉस्टेलचे प्रवेश कशाच्या बेसवर होतात? जर तुम्हाला बी एस सी जरी करायचं असेल आणि हॉस्टेलला प्रवेश घ्यायचा असेल किंवा मेडिकल इंजिनिअरिंग ॲग्री फार्मसीला घ्यायचं असेल आणि गव्हर्नमेंट हॉस्टेलला प्रवेश पाहिजे असेल, कशाच्या बेसवर होतात? बारावी पर्सेंटेजच्या. मग बारावीचे पर्सेंटेज महत्त्वाचे आहे की नाही? म्हणून मित्रांनो बारावीचे पर्सेंटेजसुद्धा महत्त्वाचे आहे.
काही अभ्यासक्रम असे असतात की ज्यांना बारावीचे ग्रुप आवश्यक आहे, बारावीचे पर्सेंटेज आवश्यक आहे, नर्सिंग आहे, मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे. म्हणजे तुमचे अकरावी बारावीचे बोर्डचे सुद्धा प्रश्न पर्सेंटेज मॅटर करतात. म्हणून तुम्ही अकरावीला लाईटली घेऊ नका. उद्या चालून पश्चाताप करण्यापेक्षा आज विचार करा आणि सोळा ऑगस्टपासून जे आमच्या स्पेशल बॅचेस सुरू होत आहे जॉईन करा. अतिशय कमी फीजमध्ये गडचिरोली शहरामध्ये चांगले शिक्षण देणारी एकमात्र संस्था आहे ती म्हणजे कल्पतरू. मित्रांनो, आमच्या बारावी शिकणाऱ्या मुलांचे अभिप्राय घ्या आणि नंतर ट्युशन जॉईन करा. गर्दी पाहून जाऊ नका, नुकसान होईल. एक रिझल्ट नाही आहे लाख लाख रुपये फीस घेणाऱ्या ट्युशनचा, एक एक रिझल्ट नाही आहे दाखवण्याला. एक विचारा नीटचा यावर्षीचा रिझल्ट काय म्हणा, जेईचा, सीईटीचा एक नाही आहे. लाख रुपये भरून घेण्यापेक्षा तुम्हाला आम्ही बोर्ड फक्त चाळीस हजारात देतोय आणि बोर्ड प्लस नीट किंवा सीईटी पन्नास हजारात देतोय. दोन वर्षाचं package including crash course, study material, test series with uniform. म्हणून विचार करा, आपल्या सद्विवेकतेने निर्णय घ्या. दिखाव पे न जाओ, अपनी अकल लगाओ और क्लास जॉईन करो. मित्रांनो, एवढंच या प्रसंगी सांगतो, इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. एवढंच या सांगतो आणि इथेच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.